महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सोमनपेल्ली चंद्रपूर. भूषण फुसे यांच्या मागणीची दखल घेत सोमनपेल्लीत पोहोचले तालुका प्रशासन. भूषण फुसे यांच्या मागणीला यश. चंद्रपूर जिल्ह्याला मुसळधार पावसाने झोडपलं. याचा फटका जिल्ह्यातील सोमनपल्ली गावाला बसला आहे. पुराचे पाणी अनेक घरात शिरले. यामुळे एकच दानादान उडाली. घरातील अन्नधान्याची नासाडी झाली. घरात गुडघाभर पाणी असताना त्याच घरात कुटुंबियांना झोपी जावे लागले. मोठं नुकसान झालेलं असतानाही सोमनपेल्लीतील पूरग्रस्तांची प्रशासनाने दखल घेतली नव्हती. सामाजिक कार्यकर्ते भूषण फुसे यांनी सोमनपल्ली गावाला भेट देऊन पूरग्रस्त घराची पाहणी केली. त्वरित पंचनामे करून मदत देण्याची मागणी तालुका प्रशासनाकडे केली. फुसे यांच्या मागणीची दखल प्रशासनाने घेतली आहे. पूरग्रस्त घरांचे पंचनामे करण्यात आले आहेत. दरम्यान ग्रामपंचायतीने गावातील नाल्यांचा उपसा केला नाही, त्यामुळे पाण्याचा विसर्ग होण्यास अडथळा निर्माण होत आहे. या गंभीर प्रश्नाकडे ग्रामपंचायतीने दुर्लक्ष केल्यामुळे संताप व्यक्त केला जात आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो चीफ संतोष झाडे, चंद्रपूर.
तालुक्यात सोमनपल्ली या गावाला आलेलो आहे. चंद्रपूर जिल्ह्यात मागील 2 दिवसापासून मुसळधार पावसामुळे सोमनपल्ली येथे पूरस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि त्या पाण्यामुळे त्यांच्या अन्नधान्याचं आणि इतर सामग्रीचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आमची शासनाकडे मागणी आहे की त्यांना त्वरित आर्थिक मदत व खावटी देण्यात यावी आणि सोबतच या सर्व पूरग्रस्त नागरिकांना एक आर्थिक पॅकेज जाहीर करण्यात यावं. जर शासन प्रशासनाने आमची रास्त मागणी मान्य नाही केली तर आम्ही येणाऱ्या काळात रस्त्यावर उतरून इथल्या पूरग्रस्त नागरिकांसाठी तीव्र आंदोलन करू. धन्यवाद.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.